इंग्रजांपासून फक्त आपल्याला स्वातंत्र्य मिळालं परंतु या देशामध्ये भ्रष्टाचार अनिती जातीय भेद धर्मभेद यापासून काही देशमुक्त झाला नाही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जशी चळवळ उभी राहिली तशी चळवळ परत आता या देशामध्ये उभी करण्याची गरज आहे आणि कोणाच्या विरोधात इंग्रज तर परकीय होते पण आता आपण ज्यांच्या विरोधात लढायचंय ते कोण आहे आपलेच सोखीय ज्यांना आपण निवडून दिलं काय करता येते पुढारी आणि अधिकारी अभद्र युती करून देशाला लुटू राहिले भयानक चित्र आहे देशामध्ये आज एकाने मस्ती केली म्हणे माणसाने माणूस की सस्ती केली म्हणे सावध वारे गवा बाजरीच्या पाखरांशी दोस्ती केली म्हणे आपण शेतामध्ये कार होतो आपलं शेत सुरक्षित राहावं आणि ते भुजगावण्यान जर पाखरांबरोबर दोस्ती केली काय राहिलो तसं आपण ज्यांना निवडून दिलं त्या अधिकारां लक्ष ठेवायला ते शेम खाऊ राहिले ते मित्र झाले एकमेकाच्या हातात हात घातलाय आणि देशाला लुटायचा कार्यक्रम चालू आहे लाज वाटत ज्यावेळेस हजार रुपये एक लाख रुपये पगार असलेला अधिकारी माझ्या चारशे पाचशे रुपये मजुरी कमावणाऱ्या मजुराकडे हजार सगळ्यात मोठा भिकारी मला हा वाटतो खरंच आपण लोकशाही जपतोय का खरंच या देशामध्ये दे, जय जवान जय किसान हे वाक्य पूर्ण होत आहे का शेतकरी जेव्हा न्यायासाठी लढतात तेव्हा रस्ते खोदून ठेवता हा त्यांनी आंदोलन करू नये म्हणून काय काय उपाय योजना केल्या जातात अरे ह्याच जवानाला त्या शेतकऱ्याच्या मुलाला त्या शेतकऱ्याच्या पुढे बंदूक घेऊन उभं केलंय लाज नाही वाटत सांग ना मला कोणत्या व्यापाऱ्याचा कोणत्या पुढाऱ्याचा पोरगा सैन्यामध्ये माझ्या शेतकऱ्याचा पोरगा सैनिक आहे अरे माझ्या ह्याच शेतकऱ्याच्या पोराच्या मनगडाच्या तात्तीवर हा देश सुरक्षित आहे आणि आहे का या देशामध्ये माझा शेतकरी सुखी आहे का सांग ना मला तंबाखूची पुडी बनवणारा तो सुद्धा त्याच्या तंबाखूच्या पुडीची किंमत ठरवतो दहा वर्षापूर्वी वीस ग्राम तंबाखूची पुडी चार रुपयाला आता दहा ग्राम तंबाखूची पुडी बारा रुपयाला लाज वाटत नाही आणि तुम्हाला टोमॅटो एक रुपया किलो कांदा एक रुपया किलो शरम नाही वाटत अरे जे नाही खाल्लं तर तुम्ही तरफडून मारशाल ते बनवणारा अठरा विश्व व दरिद्री आणि तंबाखू बनवणारा कोट्य दिस सिगारेट बनवणारा कोट्य दिस म्हणून या माध्यमातून राकेश रा सरांच्या या बलिदानाच्या दिवशी मी शपथ घेतोय आणि सगळ्या तरुणांना आव्हान करतोय की देशप्रेमी देशासाठी मरायला तयार असणाऱ्या तरुणांनी पुढे या यापुढे आज आपल्याला परत एकदा स्वातंत्र्यपूर्व काळात जशी क्रांती झाली तशी क्रांती आपल्याला करायची गरज आहे परंतु होते काय एखादा का रस्ता होतो ना लुटला जातो तुम्हाला काय वाटतं कुठं आपल्या खिशातून गेले काय घेणे आणि प्रत्येक जण कोणी या पक्षाच्या धावणीला कोणी त्या पक्षाच्या धावणीला आपल्या डोक्यातले जात धर्म पक्ष संघटना सगळं बाजूला करा आणि फक्त भारतीय म्हणून एकत्र या हा देश आपला आहे हा लुटला जातोय ते आपणच लुटला जातोय म्हणून आता सगळ्यांनी एकत्र या आणि एक वेगळी क्रांती करायची आपल्याला अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभंच नाही उभं राहिलं संत तुकाराम महाराजांनी पायकाचे अभंग तयार केले आता मरण रणी लाभ दुनी अरे जो रणात मरतो ना त्याचा लाभ डबल असतो अशी देशासाठी मरणारी पिढी तयार झाली पाहिजे रे पण आमची तरुणाई कुठे आहे नोकऱ्या ना नाही पण कुठे नोकऱ्या देतो अरे कुठे नोकऱ्या हा आणि आम्हाला त्या त्या जाती जातीत लढून देत्या धर्मामध्ये दे लढून देत्या हा का तुम्हाला या देशाची फाळणी करायची का अरे सैनिक जेव्हा सीमेवर हो असता ते का कोणा एका धर्माचं नेतृत्व करता एका जातीचं नेतृत्व करता का नाही ते फक्त एक भारतीय म्हणून सगळ्या भारतीयांचं नेतृत्व करता आज आपला देश जातीवादाच्या वेगळ्या कडारवर आहे काय करतो आम्ही पाकिस्तान बरोबर तुलना काही झाले का पाकिस्तानने पाकिस्तानने किया अरे ते झोपडपट्टी दगड घेऊन तयारच आहे मारामारीला कुठे त्यांच्या लेवलला जाता आणि जातीवादाकडे देश चाललाय हे जात धर्म डोक्यातनं काढा आणि त्या दिवशी शहीदांचं खऱ्या अर्थानं भावपूर्ण श्रद्धांजली असेल अरे एक मंदिर आहे ना बांधू मंदिरात नका जाऊ पण गावागावात अशी शहीद स्मारक उभे करा पण खेद वाटतो ज्या कुटुंबातला मुलगा शहीद झाला त्या कुटुंबाला शहीद स्मारक त्यांच्या जागेत बांधावं लागतं लाज वाटते लाज म्हणून आता सगळ्यांनी जागा व्हा आणि या शहीद स्मारकावर रोज सकाळी येऊन नतमस्तक व्हा अरे नुसते शहीद स्मारक नाहीये हे प्रेरणास्थान आहे आपल्या तरुणाला या तरुण पिढीला देशासाठी मरायला आणि लढायला प्रेरणा देते आणि चला एकदा परत आपण राकेश सानेरावांच्या शहीद दिनी शपथ घेऊ की आपण सगळे भ्रष्टाचार मुक्त देश करण्यासाठी शेतकऱ्याला स्वामीनाथन आयोग या देशात मान्य झाला पाहिजे या दोन गोष्टीसाठी आपल्याला देशात क्रांती करायची आहे आज लोक बघा तुम्ही एखादा कार्यक्रम आता गौतमी पाटीलचा जर कार्यक्रम असताना अर्र शंभर दोनशे तर पोलिसच लागले असते आपल्याला इथं लोक आवडायला ही मानसिकता आहे आपली आणि शैद स्मारकाचे अरे हेच दिवाळी दासरा ना हाच उत्सव आहे ना आपला अरे प्राणाची आवती दिली ना मग कधी आम्ही शंडासारखे पडून राहणार म्हणून ने मी नेहमी माझ्या भाषणांमध्ये मा नेहमी खेदानी म्हणतो पुढाऱ्यानं तुम्ही शंड झालात का अधिकाऱ्यानो शंड झालात का सर जर आय एस आय पी एस अधिकाऱ्यांनी जर ठरवलं एका दिवसात आपला भारत देश भ्रष्टाचार मुक्त होईल पण हेच क्षण खायला लागले निवडणुकीला खासदार आमदार द्या उभा राहिला का पाच वर्षात अब्जादिश भाऊ कुठून येते संपत्ती कुठं पैशाचा पाव उच पडतोय आम्हाला सांग आम्ही आणतो गोण्या भरून लाजाने वाटेत हा आमदाराला पाहुणे तीन लाख रुपये पगार आहे महिन्याला वरून त्याला परत वीस टक्के पाहिजे कामात म्हणजे पाचशे कोटीचे काम झाले का याच्या घरी हा शंभर कोटी लाज नाही वाटेत खासदारला अजून जास्त पगार अजून जास्त टक्केवारी हा देश हे पुढारी आणि अधिकारी एक मस्त अभद्र युती झालेली तू मला वाचव मी तुला वाचितो एकमेकाला एकदम मी अख्या महाराष्ट्रावर भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून फिरतोय बघवत नाहीये क्लस येते क्लस करोड रुपये आमचे रुपये आय एस आय पी एस अधिकाऱ्यांच्या खात्यावर मेवनीच्या नावावर बंगला बायकूच्या नावावर हटेल अरे काय चाललंय काय मग ठेवू आपण जागे होणार आहे म्हणून मी या माध्यमातून सगळ्या तरुणांना आव्हान करतो ज्यांना ज्यांना देशावर प्रेम आहे देशासाठी शहीद व्हायचंय त्यांनी माझ्या सोबत या मी नेहमी माझ्या भाषणात सांगतो माय भगतसिंग बनने निकला हो म्हणजे असे सुखदेव और राजगुरु की मला असे प्रत्येक गावातून सुखदेव आणि राजगुरू पाहिजे जय जवान जय किसान जय भूमिपुत्र